नमस्कार. जरांगे पाटील यांची भाषा रोडछाप आहे, असभ्य आहे, अश्लाघ्य आहे आणि तेवढीच अस्वस्थ करणारी आहे. म्हणून मराठा समाजाशी संवाद साधू पाहणाऱ्या आणि जरांगे पाटलांशी काही बोलण्याची इच्छा असणाऱ्या सुशील कुलकर्णी यांनाही मलाही थोडंसं अगदी अगदी मनातलं बोलायचं आहे. कसं शक्य आहे भाषा? मनोज जरांगे पाटील यांची भाषा रोडछाप आहे, असभ्य आहे, तेवढीच आदर्श नाही आहे, तुम्हाला अस्वस्थ करणारी आहे, ती असणारच आहे ना. ते भाषेचे मापदंड जे तुम्ही लावताय ती तुमच्यासाठी असभ्य असू शकते, कारण भाषा सभ्य आहे की असभ्य आहे, ज्यांना ती भाषा असभ्य वाटते त्यांच्यासाठी ती अस्वस्थ करणारी आहे. पण शेतात राबणाऱ्या मातीतल्या लेकराची भाषा आणि उच्चवर्णीय येशीमध्ये बसणाऱ्या बोलणाऱ्या अगदी नाकातून बोलणाऱ्या त्यांच्या भाषेचे मापदंड एक कसे असू शकतील हो? कधीच असणार नाहीत. आणि त्यातले त्यात बीडकरांची भाषा तर यात तर सांगायलाच नको, कारण भाषेचे मापदंड ते बोलतायत याचं दुःख तुम्हाला फार अस्वस्थ करणार आहे. पण त्या आडून मराठा समाजाच्या संदर्भात बोलताना, मराठा समाजासंदर्भात बोलताना आपण आजवर मराठा समाजानंच नेतृत्व केलं, च लावलंय आपण. बहुसंख्यक मोठा म्हणून समाजाचं नेतृत्वच करणाऱ्या या समाजाचं भय, दहशत, पण ती गोड अर्थानं बरं का, तो आदर आदर्श असला पाहिजे बरं का, पण तो धमकी, हे जे शब्द आहेत ना, हे कुठंतरी जे टोचत आहेत त्याच्या पाठीमागं कारण ते शब्द तुम्हाला नाही टोचत आहेत, ते तुमचं दुःख या पाठीमागं वेगळंच आहे. कारण या दुःखाचे आज तुम्ही पहिल्यांदा ते व्हिडिओ ऐकत असताना असं वाटायला लागलं की काय किती मोठं प्रेम आलं मराठा समाजाच्या संदर्भात आपल्या मनामध्ये. खरंच आपल्याविषयी तुम्ही मराठा समाजाविषयी एवढं आदराने आणि मराठा नेतृत्वाच्या संदर्भात एवढं सन्मानपूर्वक बोलू शकता, फार ऐकून मला थोडंसं बरं वाटलं होतं पहिल्या ऐकताना.
पण जेव्हा तुम्ही समाजाचं भय किंवा त्यांची दहशत किंवा त्यात धमकी, धमकी हा शब्द वापरला ना, धमकी म्हणजे तो आदर्श कसा असावा, त्यांच्याबद्दल चांगलंच बोलावं. तुम्ही चांगलं बोलताय, कसं बोलताय एवढं न कळण्या इतपत इथला समाज मला असं वाटतं मूढ किंवा अज्ञानी नक्कीच नाही आहे. कारण एकच आहे, सर्वांना जे बोचतंय ना, जरांगे पाटील यांनी गरजवंत मराठ्यांचा लढा जो चालू केलाय ना, यामध्ये प्रस्थापित मराठ्यांना जेवढं भय नाही तेवढं भय उच्चवर्णीय नेत्यांना जास्त वाटायला लागलंय. त्याचं कारण आहे, हे जरांगे पाटील गरजवंत लेकरू आहे, गरजवंतांची भाषा बोलताय म्हणून त्याला डोक्यावर घेतलंय. आणि ती भाषा तुम्हाला असभ्य आहे, अश्लाघ्य, काय जी तुम्हाला अस्वस्थ करणारी असेल, पण इथल्या माणसाच्या मातीत राबणाऱ्या माणसाच्या अंतकरणाला जाऊन भिडणारी आहे, ती दुःख त्या व्यथा मांडणारी आहे. जो गरजवंत मराठ्यांच्या अंतकरणामध्ये लागलेली आग आहे ना, त्या आगीच्या झळा या वाणीतनं बाहेर पडतात असं प्रतिबिंबित होतं. आणि या चक्रव्यूह आता मराठा जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये केवळ मराठा समाजच ऐकत नाहीये, तर मुस्लिम समाजानं भरभरून दिलेली साथ आणि दलित समाजानं लावलेला मत मदतीचा हातभार, या गोष्टी महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळी दिशा देणाऱ्या आहेत. आपल्याला आपण म्हणालात ना की आदर्शाची भाषा अतिशय सभ्य असली, त्यांनी जपलं पाहिजे. हो, तुमच्या आदर्शाची दिशा आणि दशा ही अवदशेकडे चाललेली आहे, म्हणून कुठेतरी तुम्हाला जरांगे पाटील यांचं आंदोलन आणि गरजवंत मराठ्यांचा लढा कुठेतरी बोचतोय. काय प्रयत्न करून बघितले सुरुवातीच्या काळामध्ये बघा तुम्ही, तर त्यावेळेस लढा उभा राहिला, तुम्ही म्हणाला तर मुख्यमंत्री, पण त्यावेळी एका बाजूनं ओबीसींचं काहीच आवश्यकता नसताना ओबीसींना मराठ्यांच्या विरोधात उभं करणारं नेतृत्व होतं फडणवीस. म्हणजे फडणवीसाच्या संदर्भामध्ये राजकारण अजिबात नाही आहे, अजिबात नाही. आणि त्यांच्याविषयी पूर्वग्रह दूषित दृष्टिकोन असण्याचा तर काही संदर्भच नाही. परंतु यातनं या लोकसभेच्या निकालानंतर मराठा, मुस्लिम, दलित जरांगे पाटील यांच्या बरोबरीनं चाललाय म्हणून जरांगे पाटलांचं आंदोलन माध्यमांच्या पातळीवर आपल्यासारख्या मंडळीच्या हातून आणि राजकीय पातळीवरती भुजबळ असतील, हाके असतील, मोहित कंबोज असतील, लाड असतील, अशा लोकांच्या हातून राजकीय म्हणजे एकतर माध्यमांच्या पातळीवर बदनाम करायचं आहे आणि एकतर राजकीय पातळीवर सामाजिक आंदोलनाला राजकीय पातळीवर नेऊन ठेवलं की तो प्रश्न भिजत पडतो, याची चांगली जाणीव आहे तुम्हाला. आणि त्यामुळं हा मराठ्यांचा लढा, गरजवंत मराठ्यांचा लढा तुम्हाला केवळ आणि केवळ कुठं नेऊन सोडायचा आहे, तर तो केवळ एक राजकीय पातळीवर आणून सोडायचा आहे, म्हणजे मग आपलं भागणार आहे. आता या चक्रव्यूहातून बाहेर पडण्याकरता छगन भुजबळांना शिव्या दिल्या यापेक्षा याचं वाईट वाटलं नाही तुम्हाला, हाकेंना शिव्या दिल्या जात आहेत याचं वाईट वाटत नाहीये तुम्हाला. तुम्हाला सर्वात जास्त दुःख कशाचं आहे तर फडणवीसांना जरांगे पाटलांकडून आलेली भाषा तुम्हाला कुठंतरी टोचते. तुम्हाला तुम्ही मराठ्यांना एक हित करता, मराठ्यांच्या लोकांना तुम्ही वापर कर म्हणजे कसं आहे की जरांगेंनी मराठ्यांच्या लोकांना शिव्या दिल्या, असभ्य भाषा वापरली, ती तुम्हाला आवडली नाही. कोण तुम्ही त्याच्यामध्ये प्रामुख्याने नावं घेतली हो, त्याच्यामध्ये लाड असतील, तुम्ही आर्दड राजे कोण ते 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 अधिकारी आहेत त्यांच्या संदर्भातले, बारसकरांचं नाव तुम्ही अग्रक्रमानं घेतलं, आणखीन तुमचे तो ह्यो कोण होता तो आपला बारसकर, आर्दड, लाड, आता ही जी नावं आहेत ही तुम्ही मराठ्यांना शिव्या दिल्या, मराठ्यांविषयी अस्वस्थ म्हणून नाही, तुम्हाला फक्त मराठ्यांना मराठ्यांच्या अंगावर घालून तुम्हाला फडणवीसांवर झालेला अन्याय आणि फडणवीसांवर झालेला अन्याय जो वाटतो तुम्हाला तो अन्याय नव्हताच मुळात. मराठा समाजांवर ज्या काही गोष्टी मराठ्यांवर अन्याय करण्यात आल्या सरकारच्या वतीनं आणि फडणवीसांना मला नाही वाटत की व्यक्तिशः पातळीवर जरांगे पाटलांनी कधी बोललेत म्हणून. अहो तुम्ही त्या पदावर आहात म्हणून बोललं जातंय हो.
कुणीतरी एका पूर्वग्रह जातीचे आहेत म्हणून त्यांना तसं बोललं जातंय, अजिबात नाही. हां हां ते त्या गृहमंत्री पदावर असताना ज्या काही गोष्टी आंदोलनाच्या संदर्भामध्ये घडल्या का घडवल्या गेल्या या संदर्भात विषय चौकशीचा आहे, शोधायचा आहे. पण त्या संदर्भात मराठा समाजाचे गरजवंत मराठ्यांच्या मनामध्ये कुठंतरी गृहमंत्री म्हणून त्यांच्याकडे वेदना व्यथा मांडण्याचा अधिकार मराठा समाजाला आणि जरांगे पाटलाला नाही, तो निश्चितच आहे ना. अहो आता काय होणार आहे यापुढे, यापुढेही आता काय होणार आहे? आता मराठ्यांनी, दलितांनी आणि मुस्लिमांनी एक लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे की ही गोष्ट लोकसभेला जी घडली आहे ना ती विधानसभेला घडू नये म्हणून विशाळगड जसं आलंय ना आत्ता लगेच एम आय एमनी लगेच हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण, कारण एकच आहे की कारण एका जागी आलेला मराठा आहे तो हिंदू मुस्लिम या घट घटकावरती न्यावा लागणार आहे. कारण सगळ्यांना लढून बघितलंय आम्ही, भुजबळांना लढून बघितलंय, हाकेंना लढून बघितलंय आम्ही. आता आता शेवटचा पर्याय म्हणून मराठ्यांना मराठ्यांच्या अंगावर घालण्याचा उद्योग आहे. मराठे मराठ्यात भांडायला लागले म्हणजे आपल्यासारखी पत्रकार मंडळी ही असभ्य, अरा म्हणजे अस्वस्थ करणारी, दहशत करणारी, भीती दाखवणारी, म्हणजे अशांत पस अशांती पसरवणारी अशी जी काय आपण उपाधी लावून या आंदोलनाच्या नेतृत्वाला आणि आंदोलनाला कमकुवत करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. म्हणजे मुस्लिमांनी हिंदू मुस्लिम होणार नाही, मराठ्यांनी हिंदू मुस्लिम होणार नाही. विशाळगडासारख्या घटना आणखीन या त्या धर्तीवरच्या घटना घडतील बरं का, नक्कीच घडणार आहे. म्हणून आपण लगेच या अशा घटनांनी ध्रुवीकरणाला बळ दिलं जातं कामा नये. काही ठिकाणी दलित आणि दलितांना आता मराठ्यांच्या विरोधामध्ये दलित कसे उभा राहतील असेही प्रकार घडतील. परंतु हे हातखंडे मला नाही वाटत की आता निदान कितीही प्रयत्न केला या राज्याच्या राजकारणामध्ये, फक्त अहंकार नडलेलं नेतृत्व आहे. एवढं सुंदर गुण आहेत, एवढा अभ्यासू आहे, चाणक्य म्हटलं म्हणा त्याला, असं एवढं सुंदर आणि अभ्यासू नेतृत्व आहे. फक्त एकच दुर्गुण आहे, एकच दुर्गुण सांगायचं म्हणजे ते म्हणजे अहंकार आहे. आणि साहेब अहंकार आहे ना, मग पूर्णपणे अहंकार पूर्ण कर्माला मातीत घालणारा असतो. जरांगेंचे पाय आणखीनही मातीतच आहेत आणि ते मातीतच राहणार आहेत, कारण ते लेकरू मातीतलं आहे.
कारण त्या व्याकरणाची मक्तेदारी पूर्वापार चालत आलेली आहे, तर तो हे नाही शूद्र आहे, तो माझ्या मराठी शूद्र आहेत. शेतीतला, मातीतला, रानात राबणारा, मळकट फाटक्या कपड्यातला, त्याला काय भाषा आहे हो? त्याची काय असभ्य सभ्य, त्याचे मापदंड. तुम्ही तुमचे मापदंड तुपाला तुंप म्हणा, तुमची भाषा त्याचे मापदंड वरचे, आमचे मापदंड आम्ही रानटी असभ्य. पण ठीक आहे, हरकत नाही. गरजवंत मराठी असतील, दलित असतील आणि मुस्लिम असतील, यापुढे लोकसभेला जो परिणाम आला आहे तो विधानसभेला सुद्धा नक्कीच आल्याशिवाय राहणार नाही, याची खात्री आहे. आणि आदर्श मराठा समाजाला जी दिशा दिली आहे ती ओबीसी समाजाच्या विरोधात नाही आहे किंवा कोणत्या जातीच्या विरोधात नाही आहे. फक्त ती जातीच्या किंवा ओबीसीच्या विरोधातला लढा दाखवून राजकीय लाभ उचलण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांच्या मारलेली ही मोठी सनसनीत थोबाडीत मारलेली चपराक आहे. आणि जरांगे पाटील आणि हे आंदोलन सगळ्या पुरून उरेल सगळ्यात, याची खात्री बाळगा. जय महाराष्ट्र.